गगनबावडा येथे पोलीस मित्र संघटनेच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली यांच्या वतीने गगनबावडा येथे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या उद्घाटन समारंभाप्रसंगी माननीय श्री बी. जी. गोरे तहसीलदार, माननीय श्री जी. एस. भगत राष्ट्रीय जनसंपर्क प्रमुख पोलीस मित्र संघटना, तसेच माननीय श्री ज्ञानदेव बापू सहाय्यक निरीक्षक गगनबावडा पोलीस स्टेशन यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सौ सरिता दीपक पाटील, सरपंच ग्रामपंचायत निवडे, माननीय सौ मेघा प्रकाश कांबळे, उपसरपंच निवडे, माननीय श्री दगडू बापू भोसले, सरपंच व चेअरमन सेवा सोसायटी, माननीय सौ संगीता दादू पाटील, समिती सदस्य ग्रामपंचायत आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री विजय ठाकूर, सहाय्यक उपनिरीक्षक गगनबावडा पोलीस स्टेशन, माननीय श्री पांडुरंग लक्ष्मण हातेकर, उपाध्यक्ष सांगली जिल्हा पोलीस मित्र संघटना, माननीय सौ सुरेखा संभाजी चव्हाण, उपाध्यक्ष कोल्हापूर जिल्हा, माननीय सौ रेखा आप्पासाहेब नाईक, जनसंपर्क प्रमुख कोल्हापूर जिल्हा, श्रीमती रेखा बळगोविंद पाटील, निरीक्षक महिला आघाडी कोल्हापूर जिल्हा, तसेच माननीय श्री शिवाजी शंकर कांबळे, सचिव संघटना गगनबावडा यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन माननीय सौ रेश्मा राजेश चिटणीस, जिल्हा अध्यक्षा महिला आघाडी पोलीस मित्र संघटना कोल्हापूर यांनी केले. कार्यक्रम स्थळ म्हणून समग्र ग्रामपंचायत निवडे निश्चित करण्यात आले होते. ग्रामदेवता प्रतिनिधीसाठी रफिक मुल्ला, कोल्हापूर.